CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कलावंतांचा सादरीकरण सोहळा भव्य अशा मध्य प्रदेशमधील सर्वप्रथम पांढुर्णा जिल्हा संपन्न झाला. महाराष्ट्रात बघता बघता कुठेतरी लोककलेला स्थगिती आली होती, पण काही पुढाऱ्यांनी सामोरे जाता म्हणजेच माननीय श्री राजकुमारजी धुले पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष यांनी कलावंतांना कुठेतरी मानसन्मान मिळावा यासाठी सखोल प्रयत्न करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कलावंतांना एक उंच असा दर्जा त्यांनी सर्वांना दिला. पण माननीय श्री राजकुमारजी धुळे पाटील यांचं या ठिकाणी थांबले नाही, तर पहिला झेंडा तो म्हणजे मध्य प्रदेशमधील पांढुर्णा जिल्हा या ठिकाणी दिनांक 11 ऑगस्ट 2024ला श्री संत जगनाडे सभागृह पांडुरंग येथे कलावंतांना उंच दर्जाचा सोहळा त्यांनी सर्वांसाठी आयोजित केला. या ठिकाणी भरपूर अशा कलावंतांना मानसन्मान प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. त्याच ठिकाणी महाराष्ट्राचे सिटी इंडिया न्यूजचे कॅमेरे माननीय प्रवीणजी धरममाडी यांना नागपूर जिल्हा प्रमुख प्रसिद्धी म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली. तसेच अशोकजी दाढे, नागपूर जिल्हा सचिव यांची नेमणूक करण्यात आली. कलावंतांना माननीय श्री राजकुमारजी धुळे पाटील यांनी मान सन्मान कसा मिळावा यासाठी त्यांनी संपूर्ण कार्यक्रमामध्ये संपूर्ण कार्यक्रम संबोधितला. पण बघता बघता आज कलावंतांना खरंच महाराष्ट्रच नव्हे तर मध्य प्रदेशमध्ये कुठेतरी त्यांना मान सन्मान मिळाला असे आमच्या चॅनलच्या निदर्शनास आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल पुरी, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, सह कॅमेरामॅन प्रवीण धरममाडी.
आपल्याला संघर्ष करावा लागेल. या ठिकाणी श्वेताताईने सांगितलं, प्रमोद भाऊने सांगितलं, करोडकर बाईने सांगितलं, त्यांचे लोककला म्हणजे काय? मी ते या लोककला सेवा मंडळ आणि लोककला म्हणजे काय, कला म्हणजे काय, तर कलाकार हा प्रत्येक माणूस आहे. या देशामध्ये 145 करोड लोक आहे. 145 करोड लोक हे खऱ्या अर्थाने कलावंत आहे. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं का education is the manifestation of the divinity already present in man. याचा अर्थ असा आहे की कला ही नैसर्गिकच तुमच्या मध्ये आहे, तिला फक्त प्रज्वलित करण्याचं काम खऱ्या अर्थाने आपल्याला करायचं आहे.
संगीत तुझसे हर साथ तेरा, हर गीत तुझसे तू स्वर तार देना हे गुनियों ने जानी लानों की वाणी समझी गुनियों ने जानी वेदों की भाषा लानों
पूजा करू.
आणि सर्व पदाधिकारी काय दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम प्रज्वलन करीत आहे. धन्यवाद.
संदीप भाऊ घाटोडे, नगरपालिका अध्यक्ष, दीप प्रज्वलन. वाईटाकडून चांगल्याकडे, अंधारातून प्रकाशाकडे आणि मरणशील. वाईटाकडून चांगल्याकडे, अंधारातून अमृताकडे. त्यानंतर सौ रविभाऊ
पांडुरण्याच्या केलं.
गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकाराम महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
देखभाल करती है, खुद के लिए कभी वो टाइम नहीं निकालती. तो उसको एक नारी सबसे भारी बोला लगता है, पर मुझे लगता है कि एक नारी सब पे वारी, हर एक सदस्य का वो ध्यान रख के काम करती है और उसको क्या मिलता है? कुछ नहीं मिलता. वो घर के काम
आज या ठिकाणी कलावंतांच्या सादरीकरण सोहळ्याप्रसंगी मंचावर उपस्थित माननीय प्राध्यापक घुले साहेब, तसेच आदरणीय मंच व समोर बसलेल्या माझ्या महिला भगिनी, कलावंत जागृत व्हावा, कलेचा प्रसार व्हावा, कला जिवंत राहावी यासाठी लोककला सेवा मंडळ काम करीत आहे आणि कलेच्या माध्यमातून आपण
वा, आता आला 50%. पुन्हा एकदा सांगतो, भारत माता की. वा, आता 90%. मी यासाठी 7 मिनिट बोलणार आहे, कारण माझ्या ठिकाणी किंवा मी तुमच्या ठिकाणी राहिलो असतो, त्या मार्गदर्शनाने नेहमी तुमची स्थिती आणि माझी स्थिती सारखी राहिली असती, म्हणून मी समजतो. तर आपली सर्वांची मी माफी मागतो. या ठिकाणी पांढुर्णा येथे तुम्ही बोलू नका, मी फक्त 5च मिनिटात संपवतो माझं, फक्त 5 मिनिट. पांढुर्णा लोककला सेवा मंडळाच्या वतीने या ठिकाणी आयोजित कार्यक्रमाला एक